तर मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही अ, पिंपलोलीकरांचा कांगारू अ, कांगारू बिंजोडच्या गुलालाचा मानकरी झाला आहे आणि आपल्यासोबत दादा आहेत. दादा, आपलं नाव सांगा दादा.
माझं नाव मंगेश भानुदास डारे, राहणार अंतरट.
अंतरट. आणि गाडी कोणत्या नावाने बोलते दादा?
गाडी पलते यश कमलाकर सोनार, पिंपळोली कांगारू फॅन क्लब पिंपळोली अंतरट या नावाने गाडी पलते.
अच्छा दादा, आज कसं काय नियोजन होतं दादा, काय सांगाल?
नियोजन आज अ, समीरचा मोहरा सावलेचा त्याचा वाढदिवस होत- होता, त्याच्या वाढदिवसानिमित्त नियोजन झालं आमचा.
हां. अच्छा, कधी काल नियोजन झालं तुमचं?
हा, दोन दिवस अगोदर झाला होता.
आणि काय बिंजोडला नाव होतं का दादा, काय सांगाल?
हा, नाव होता.
नाव होतं तुमचं?
नाव होता बिंजोडवरती.
आणि मग समोरची गाडी कुठली होती दादा, काय सांगाल?
समोरची आपला राम दशरथ गडगे मानकिवली बदलापूर यांचा सरकार आणि नीरव सचिन राऊत जांभिवली अंबरनाथ यांचा पिस्टन होता.
अच्छा, ते नाव फिरवला आणि सुंदर अशी गाडी पळाली, त्यात तुमचा विजय झाला दादा, काय सांगाल?
नाव फिरवलं होता.
आज विजयाचा गुलाल घेतला कांगारूनी, कसा आहे आनंद, कसा आहे?
विजय म्हणजे तो गुलालातच बैल आहे आमचा तसा, त्यांनी कधी नाराज केलंच नाही आम्हाला अजूनपर्यंत.
आणि मी पण बघतो दादा, प्रत्येक मैदानात जर विचार केला तर दहामधला एखादा कुठेतरी गुलाल पडतो कांगारूचा.
ते कसं आमची चुकीमुळे पायऱ्यामुळे कधी गडबड होते आमची. तसं बैल तर कधी आम्हाला नाराज करतच नाही, तो कधी स्वतःहून गाडी गुलाल पाडलाच नाही. आमच्या नियोजनामुळे कधी गाडी गाडी पडते आमची.
आणि मला तर वाटतं आतला आतून पळणारा कांगारू हा जास्त स्पीड लावतो आतून, मला तर वाटतं एवढा स्पीड लावतो, काय सांगाल दादा?
त्याचं असं नियोजन आहे म्हणजे जर गाडी बैला दिसली ना तर बैल गाडीच सोडत नाही, जेवढी गाडी चिपकेल तेवढी बैल गाडी घेऊन जाणार, समोरच्या बैला उचलून घेऊन जाणार.
आणि तुम्ही बोलले समोरचे त्यांचा वाढदिवस होता, त्यांना चांगलं गिफ्ट दिलं, काय सांगाल त्याबद्दल?
चांगलं गिफ्ट, समीर आपला मित्र आहे, खास मित्र आहे, त्याच्या वाढदिवसानिमित्ताने त्याला गिफ्ट दिलं.
अच्छा. आणि
लई दिवस बोलत होता बैल देत नाही बैल देत नाही, त्याला दिलं त्याच्या वाढदिवसानिमित्ताने, त्याची हौस केली,
अच्छा, आणि एवढा न कांगारू आतून एवढा स्पीड लावतो तर पैऱ्यासाठी तुम्हाला भरपूर फोन येत असतील, काय सांगाल दादा?
गुलाल झाला. भरपूर फोन येतात. कसं बैल आम्ही पलवतो, दिवसाआड बैल पलवतो, पण तेवढा पण बैल जरा आरामात राहिला तसं बैल पलतो.
म्हणजे हप्त्यातून किती वेळा पळवता कांगारूला?
दोन वेळा आम्ही बैल पलवतो हप्त्यात ना.
दोन वेळा. आणि किती वेळा पळवला पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगाल?
नाही ना, आमची एकच अपेक्षा असते, आम्हाला एक गुलाल झाला तर आम्ही आनंदी आहेत.
अच्छा, काय काय कसं नवतरुण वर्ग भरपूर आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये, तर ते प्रत्येक अड्डा अटेंड करत असतात किंवा घाई करतात, त्याबद्दल काय सांगाल दादा?
नाही ना, रोज रोज बैल पळून पण बैल दिवस येतो, जरा बैलाला मग गॅप येतो, पण जनावर आहे त्याला मग आरामात पळवला पाहिजे.
आणि समोर तुम्हाला पायरा होता मोरा, बादशाह गुप्त सावले यांचा मोरा, तर मोराबद्दल काय सांगाल दादा?
मोरा बैल हा पब्लिकचा ठाम बैल आहे. मोरा जसा पब्लिक दिसेल तशी गती लावतो आणि हा फाटी म्हणजे त्याची फेमस फाटी आहे. या फाटीला तर गुलाल अजून परत पडलाच नाही मोराचा.
मोराचा. आणि ही जोडी प्रथमच पलते का दादा, काय सांगाल?
हा प्रथमच पळते, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. बघा, पहिल्यांदाच मला तर वाटतं तुम्ही नियोजन केलं आणि पहिलाच गुलाल घेतला, तर प्रेक्षकांना पुन्हा एकदा ही जोडी पलताना दिसेल का दादा, काय सांगाल?
दिसेल दिसेल, आवर्जून दिसेल, प्रेक्षकांना दिसेल.
पुन्हा एकदा पलताना दिसेल मित्रांनो. आणि
एकत्र मग पळतो.
एकत्र पण पळतो.
अच्छा, असं आहे. म्हणजे विरोधात देखील तुमच्या शर्यती झालेल्या आहेत.
झालेले आहेत, मैत्रीपूर्ण शर्यत झालेली आमची.
झालेली आमची विरोधात पण झाले आणि आम्ही एकत्र पण पळालेले आहेत. असं बरेच झालेत आमच्या शर्ती का विरोधात पण पळाला ना, एकत्र पण पायऱ्यात पण पळाला.
पायऱ्यात पण पळाला.
म्हणजे असंच प्रत्येकाने खेळलं पाहिजे. काय सांगाल दादा?
आम्हाला काय वा- राग बी काहीच नाही, आम्हाला असा काहीच नसतो आमचा का आम्ही विरोधात पण पळतो एकत्र पण पळतो असं काही नाही.
नाही
क्षेत्र फक्त टिकल्या पाहिजे एवढंच आमचं.
तेच ना, प्रत्येक बैलगाडा मालकांनी असंच रथ पाळायला तर उद्या पण कुठेतरी एकत्र पाळला पाहिजे. असणे अशाने हा बैलगाडा क्षेत्र कुठेतरी पुढे जाईल दादा. काय सांगाल?
हा ना, चा पळायलाच पाहिजे. जे राग रोष ठेवून त्याच्याशी काय मतलब आहे. आज त्याचा पळणार आहे, उद्या आपला पळणार आहे. दिवस आहे प्रत्येकाचा येतात ना. आज आपले आहेत तर उद्या त्यांचा असणार.
बरोबर आहे, बघू शकता. हम्म. आणि मागच्या वर्षी आम्हाला कांगारू सोबत अ, प- पाषाणेकरांचा महबूब देखील दिसला होता.
हा, पाषाणेकरांचे महबूब बरोबर.
आणि तर महबूबबद्दल काय सांगाल दादा, दोन शब्द बोला.
तो पण पब्लिकचा चांगला बैल होता, चांगला पल. या सीझनला पण आमची आम्ही पहिल्यांदा टाकला होता, तर काही कारणास्तव तो थोडा बाहेर जायला लागला त्याच्यामुळं, आणि ते आता आतून पलवतात सध्या, त्याच्यामुळं जरा पायऱ्याचा हे झालाय. नाही तर हा चांगला होता तो पण बैल.
तर पर पुन्हा एकदा जर महबूब रुटीनला आला तर कांगारू आणि महबूब पालताना दिसेल का आम्हाला दादा? काय सांगाल?
दिसेल ना, दिसेल ना,
दिसू शकतो, दिसू शकतो ना,
कारण आपला कांगारू जर आतून आहे आणि जर महबूब पब्लिकने फिट झाला तर कांगारू आणि महबूब पालताना दिसेल.
जर आवर्जून दिसेल,
काय सांगाल दादा?
आवर्जून दिसेल.
दिसेल ना,
जर मग त्या मालकांचा फोन आला तर तुमचं काय असेल?
नाही ना, आपल्या शब्दालाही बैल दिला आहे, त्यांना बैल देणंच आहे आपल्याला.
बरोबर
देऊ ना. त्यांचा जर बैल चांगला याच्यात रुटीनमध्ये आला तर त्यांना देऊ आम्ही.
बरोबर आहे. आणि चांगला असाल गुलाल झाला तुमचा दादा, तर अ, तुम्हाला शुभेच्छा असतील पुढील मैदानासाठी. धन्यवाद दादा, छोटीशी मुलाखत दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. Thank you दादा.
Thank you.
धन्यवाद.